घेतले घेतले.
रस्त्याने जाताना शेतामधून आम्हाला आमच्या शेतामध्ये आपट्याचं झाड दिसलं.
आपटच एक झाड दिसलं. आता आम्ही पूर्ण शेताकडे चाललो आहे सगळेजण.
युट्यूबला बोरीचं झाड, आपट्याचं झाड,
बोरीचं झाड आहे बघा, हे ऊसाचं झाड आहे खूप मोठं.
हे झाड नाही इथं.
सगळे पुढे पुढे चालले आहेत.
आज ना आम्ही आमच्या शेतात आलो.
बोला ना सगळेजण, बोला की म्हणजे
ते आई बाबळ म्हणाले.
<laughs> बा
उन्हातून आल्यानंतर एक बाबळीचं झाड आहे, त्या झाडाखाली आम्ही थांबलो.
आम्हाला खूप ऊन लागलेलं आहे म्हणून आम्ही झाडाखाली थांबलो आहे आता.
घे सगळ्यांचं. जण आला.
बाईचं तर कुठे बिझी आहे की.
खडसाल बघा वा बारकी वाटला.
आता आम्हाला खूप चलत.
खरं निसर्गाचा हात कोणी धरू शकत नाही बघ.
बघा इकडे एक कॉमेडी वेगळीच आहे, तर पाठीमागं कॉमेडी वेगळीच आहे.
निसर्ग लय मोठा होता मग. पाठवली का?
जस्ट
लय भारी
सगळ्यांचे पाठवले, फक्त मामीच्या नाही करायला. मामी तुमचा गेलं का आता करू?
काय काय
तरी त्याचं दोडक्याच्या दोडक्यात सरपंच होता की तिथं
मी हो का? हा? मी घेत दुसऱ्या व्हिडिओ मध्ये
बघा हे comedy comedy comedy
तर तिथं त्या चौकात मारुतीचं मंदिर दोडक्याचं ऑफिस नव्हतं का, तिथं
comedy member आहे.
ए मी मला एक आयडिया आला हो का, ऐका.
उभारले मग काठी घेऊन मी सांगत होती त्यांनी.
मी ते तुम्ही एक एक यायचं पोस्ट करून जायचं पुढे पुढे.
माझ्या
हा
हम्म
मेहुण्याच्या जर केसाला धोका लागला तर तुझ्या जीवाला धोका आहे
हा थांब, त्या आधी थांब, मामाच्या पुढे घे मोबाईल.
बघा आता हिची आयडिया हिनं सांगत आहे मी फोटो कशी काढणार आहे, कशी व्हिडिओ टाकणार आहे.
म्हणून हम्म त्यांनी बरोबर बांधलं होतं म्हणून ते बांधा पायी.
भाची बाई माझी, तिला शेतात आलं की खूप असं तिला फोटो व्हिडिओ काढायचे तिला खूप सुचतात.
पुढच्या चालना झाल्या. थांबा, झाड आहे बघ काय की बघ, पण म्हणू चंदनाच कोणतं मोगरा आहे तिथं.
कुठे आहे
मोहरीची भाजी बघ आई किती म्हणते. आई ऊसात किती मोहरीची भाजी आहे.
वाघ
वाघाचं झाड आहे.
वाघाच
चला वाघेशा,
वाघेशा
वाघ मामा या या
ए बाई बस की.
म्हणजे येईल.
या वाघ मामा या या
म्हणतोय आता बस गेला
वाघ या.
बघा यांची ननंदबाई म्हणती वाघ या वाघ या म्हणती.
ऊस गेला की वायर आहे ते पुढं.
बघू मी शूट करते.
करा करा.
आता क- क- हे अँकरिंग पण कर.
हॅलो, बघा माझी मामी, मम्मी, दोन आई कसे चालतात आणि पुढे मामा. चलो
आणि माझं
आता तुम्हाला दाखवतो शेत. आणि हे बघा ही माझी माऊ माऊ हे माझे मामा. चला मामा, आता आपण दाखवूया आपलं शेत. तर बघा आलं, खूप दूर नाहीये. चला गाय, इकडून वाघ बिग आला तर बघा किसले ऊस आलेत शेतात. हा ते बघा, ते आमचा बैल, ते बघा.
बैल कालवा आहे कालवा.
हा.
हे कालवा आहे काय की कालवा
इथून इथं संपलं म्हणे अर्ध,
कसा हे कालवा आहे.
इथं संपलं अर्ध शेत. आता हे तो अर्ध अजून ह्याच्या पुढे.
आता ओळखू आला मग.
जरा इथं थांबूया. हे कोट आहे. ते बघा आमचा गाय बघा, बैल बघा. हे बघा, हे बघा, हे सोन्या, हे टमू, हे माझी मामी.
एक पण नाही बारकी.
खूप थकले.
आम्ही सगळ्यात पहिलं पहिलं आल्यावर इथं ट्रॅक्टर होता, ट्रॅक्टर होता इथं.
खूप थकले, खूप थकलात गायज फिरून फिरून.
गाव माझी गाडी कशी
हा माही.
आहे माही कुठे गेली? हे बघ माही कुठे गेली माही? हे बघ माही मम्मी जवळ बसली. माही, माही हाय कर, माही हाय कर,
माय माय हाय कर, हाय हाय कर, हा हाय हाय कर.
माही हाय. नाही हा <laughs> केली. तर बघा तिकडं आहे पाणी. हे बघा हे सोना.
मग
हे बघा हे आमचा टेमू बघा कसा बघते. अजून खूप फिरायचंय.
कांदे लावले.
बा पाणी बा पाणी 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 पाणी.
गेल्या वर्षी ही तो गहू होता की पार तिकडे.
चलो गाइस, अभी आपको दिखाते हैं आगे का.
ओलं करू नको माझ्या जवळ, ओलं करू नको.
हे बघा हे असं केलं कमी होतं. मी फर्स्ट टाइम बघायला गाय झाला. हे असं केलं की प्रेशर वाढतं पाण्याचा, तर पाणी द्यायचं. हो हे आमच्या शिंदाळ्याच्या शेतामधील कोटा आहे आणि हे आहे बैल. हे बघा, आता तुम्ही तुम्हाला आत जाऊन दाखवते. हे बघा, इथं असं वाकून जावं लागतं मध्ये. इथे एक बल्ब आहे, इथं एक कॉट लावलेला आहे झोपायला रात्री आणि इथं बैल बांधतात. कसला आहे फ्रेंड्स, मला गाईज खाली वाकून जावं लागायला ह्याच्या एवढा असा खाली आहे. चला आपण बाहेर जाऊया. आणि हे बघा, हे हे काय सोनू, हे काय डुब म्हणजे म्हणजे ह्यांना काय करतात?
डुब. सोयाबीन ही बारक्या जर लाईन आहे माझ्याकडे सारखं बारक्या लाईन असली त्यात कुळू देत म्हणजे
हा, बारक्या लाईन मध्ये कुळवतात तुम्हाला. हे काय हे काय आहेत हे काय आहेत?
म्हणजे गवत आल्याला का निघते ते पिंकलर तिथं आहे चालू आहे.
हो, ते बघा, ते ते ह्याने लावतात, म्हणजे ह्याच्याने पाणी येतं. आणि बस आता पुढे जायचं आपल्याला गाईस, तोपर्यंत चलो अभी आगे चलते हैं हम.